आजचा आपला घटक आहे मराठी विषयातील सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. अतिशय सोपा. या घटकावर सलग एक दोन तीन असे तीन प्रश्न पडतात आणि हे तीन प्रश्न, प्रत्येक प्रश्न दोन गुणाचा, म्हणजे ह्या घटकावर तुम्हाला किती प्रश्न पडणार आहेत? प्रश्न तीन पडणार आहेत, त्याचे गुण सहा असणार आहेत आणि हे सहाही गुण तुमच्या हातातले गुण आहेत, जाऊ द्यायचे नाहीत. इतके सोपे आहेत की एकदा का हे तीनही वाक्य बरोबर आले तर सहाचे सहा गुण तुमचे होतात. परंतु एखादा जर आपल्याला समजण्यामध्ये आपलं चुकलं तर वरचं आणि खालचं म्हणजे अगदी तीनही वाक्य चुकीची जाऊ शकतात आणि तुमचे सहाचे सहा मार्क हातचे जाऊ सुद्धा शकतात. त्यामुळं जितका सोपा आहे तितकाच थोडासा विचार करायला लावणारा, बुद्धीला चालना देणारा असा हा प्रश्न आहे सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. इथं तुम्हाला तीन गाळलेल्या जागा दिलेल्या असतात. वाक्य दिलेलं असतं, त्या वाक्याच्या मध्ये एखादा शब्द गाळून गाळलेली जागा दिलेली असते आणि पर्यायापैकी योग्य उत्तर तिथं भरायचं असतं. असे सलग तीन प्रश्न असतात. मग हा प्रश्न कसा सोडवायचा? तर एक प्रश्न वाचला, त्याचं लगेच उत्तर वाचलं आणि ते लगेच ठरवलं आणि गोल भरला, असं करायचं नाही. या घटकाचंच नाव काय आहे? सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. म्हणजेच त्या तिन्ही वाक्यांची एकमेकांमध्ये काहीतरी संगती असते, तिघांचा एकमेकांमध्ये काहीतरी संबंध असतो. तो तिन्ही वाक्य वाचल्याशिवाय आपल्याला समजत नाही. त्यामुळं एखादं वाक्य वाचून त्याचं उत्तर ठरवून लगेच घाई गडबडीनं उत्तर भरायला जायचं नाही. काय करायचं? तीनही वाक्य व्यवस्थित वाचायची, तीनही वाक्याची उत्तरं काय असतील त्याची योजना मनामध्ये ठरवायची. तिसरं वाक्य वाचत असताना मग आपल्याला ह्या तिघांचा एकमेकांशी असलेला संबंध समजतो आणि सगळी बरोबर उत्तरं आपल्याला सापडतात. त्यामुळे या सुसंगत वाक्यांच्या परिच्छेदामध्ये लक्षात ठेवायची गोष्ट ही आहे की तीनही वाक्य वाचून झाल्याशिवाय कुठल्याही एकाचं उत्तर भरायला जायचं नाही. एकाचंच वाचलंय आणि लगेच त्याचं उत्तर भरायला चाललो असं करायचं नाही. आता पहा, आपण उदाहरण समजून घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की सुसंगत वाक्यांचा परिच्छेद कसा असतो. पहा, पहिला प्रश्न आहे, प्राचीन काळी टिंबटिंब संदेश वहनासाठी वापरले जात होते. संदेश वहनासाठी म्हणजे एका ठिकाणचा संदेश दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी, त्याला म्हणायचं संदेश वहनासाठी. प्राचीन काळी म्हणजे जुन्या काळामध्ये संदेश वहनासाठी काय वापरलं जात असेल? विमान होते का? विमान होते का पूर्वीच्या काळामध्ये? नव्हते. घोडे होते. घोडे हा शब्द आपल्याला वाटू शकतो, परंतु तो आपल्या मनातच ठेवायचा, लगेच वाटला म्हणून गोल भरायला जायचा नाही. चारही पर्याय आपण वाचूया, विमान, घोडे, उंट आणि हत्ती. तर विमान सोडून घोडे, उंट, हत्ती हे प्राचीन काळी वापरले जात होते. पण या तिघापैकी आपलं उत्तर योग्य कोणतं आहे आत्ताच आपण ठरवू शकत नाही. त्यामुळे आपलं दुसरं वाक्य आपण वाचायचं. त्यावर स्वार होऊन डॅश डॅश हा किंवा टिंबटिंब हा संदेश वहनाचे काम करीत असे. त्यावर म्हणजे घोडा असेल तर घोड्यावर, किंवा उंट असेल तर उंटावर, किंवा हत्ती असेल तर हत्तीवर स्वार होऊन म्हणजे वर बसून टिंबटिंब हा संदेश वहनाचं काम करत असे. कोण करत असे? घोडेस्वार, वैमानिक, माहूत का सांडणीस्वार? आता आपल्याला आता आपल्याला ह्या शब्दांचे अर्थ माहीत असणं गरजेचं आहे की बाबा घोडेस्वार म्हणजे कोण? जो घोड्यावर बसतो तो घोडेस्वार. वैमानिक म्हणजे जो विमान चालवतो तो वैमानिक. माहूत म्हणजे कोण? जो हत्ती वर बसून हत्तीला चालवतो तो असतो माहूत. आणि सांडणीस्वार म्हणजे कोण? उंटावर बसून जो चालवतो उंट किंवा उंटाला चालवणारा तो असतो सांडणी स्वार. कारण सांडणी म्हणजे काय रे? सांडणी म्हणजे उंट नाही, सांडणी म्हणजे उंटाची मादी असते, जसं गाय बैल तसं उंट सांडणी. उंट हा त्यांच्यामधला पुरुष आहे आणि सांडणी ही त्यांच्यातली मादी आहे, नाही का? सांडणीलाच अ, उंटाची पिल्लं होतात, सांडणीच त्यांच्या पिल्लांना दूध पाजवते, म्हणजे ही त्यांच्यातली मादी आहे सांडणी. सांडणी स्वार म्हणजे उंटावरून प्रवास करणारा किंवा उंटावर स्वार होणारा. मग ह्या सर्वांपैकी कोणतं उत्तर असेल? वरचा जर घोडे असेल तर इथं घोडेस्वार होणार आहे, नाही का? दुसरं उत्तर बरोबर असणार आहे.
इथे जर उंट उत्तर बरोबर असेल तर मग इथे सांडणी स्वार हे उत्तर बसणार आहे दुसऱ्याचं. पण आपलं नेमकं योग्य उत्तर कोणचं आहे अजूनही ठरलेलं नाही, कारण आपलं तिसरं वाक्य वाचायचं अजून बाकी आहे. आता आपण तिसरं वाक्य वाचूया. यालाच वाळवंटातील टिंबटिंब म्हणतात. आता इथं वाळवंट हा शब्द आलाय नाही का? वाळवंट हा शब्द आलाय म्हणजे वाळवंटामध्ये विमान असतं, घोडे असतात, उंट असतात का हत्ती असतात रे?
उंट.
वाळवंटात असतात उंट. म्हणून तिसऱ्या प्रश्नामध्ये वाळवंट हा शब्द आलाय, त्यामुळे आपल्या लक्षात आलं की आपल्याला पहिल्या प्रश्नाचं उत्तर घोडे किंवा हत्ती नसून काय भरावं लागणार आहे?
उंट.
उंट. पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्यामुळे तिसरा वर्तुळ आपण रंगवलेलं आहे. कळालं का? म्हणजे तिसऱ्या प्रश्नावरून आपल्याला पहिल्या प्रश्नाचं उत्तर समजलेलं आहे. असा ह्याला म्हणायचं सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. त्याचा एकमेकांशी संगत असते किंवा संगती असते, संबंध असतो आणि तो संबंध समजून घेऊन आपल्याला उत्तरं शोधायची असतात. ठीक आहे. आता उंट झालं, इथे जर उंट उत्तर असेल तर घोडेस्वार उत्तर बरोबर बसेल का आपलं?
नाही.
वैमानिक येईल का?
नाही.
नाही. आपलं काय उत्तर येईल? सांडणी स्वार. पर्याय क्रमांक चार. आणि मग आता तिसऱ्याकडे आपण जाऊया. यालाच वाळवंटातील टिंबटिंब म्हणतात. यालाच वाळवंटातील जहाज, कारण उंटालाच वाळवंटातील जहाज असं म्हणतात. वाळवंटातील जहाज म्हणजे उंट. ह्या एक वाक्प्रचार किंवा एक शब्द संपत्तीशी संबंधित शब्द आहे, तो आपल्याला माहीत असायला हवा. आणि मग यालाच वाळवंटातील काय म्हणतात? जहाज. पर्याय क्रमांक एक, उंटालाच वाळवंटातील जहाज म्हणतात. माहित होतं का तुम्हाला याच्या आधी? इथं पुन्हा एकदा आपण एक दुसऱ्या सुसंगत वाक्यांचा परिच्छेद घेतलेला आहे आणि त्याच्यावरून अजून आपण अधिकच समजावून घेऊयात की सुसंगत वाक्यांचा परिच्छेद सोडवायचा कसा असतो. बघा, आपलं पहिलं वाक्य आहे, तो सामना टिंबटिंब परत आला. पर्याय आहेत रद्द करून, म्हणजेच तो सामना रद्द करून परत आला. दुसरा पर्याय आहे जिंकून, म्हणजेच तो सामना जिंकून परत आला. तिसरा आहे हारून, म्हणजेच तो सामना हारून परत आला का तो सामना बरोबरीत सोडून परत आला. आपल्याला माहीत नाही की तो जिंकून आलाय का सामना रद्द करून आलाय, हारून आलाय का सामना बरोबरीत सोडवून परत आलाय. पहिल्याच वाक्यात आपल्याला समजत नाही. त्याच्यामुळे आपण पुन्हा दुसऱ्या वाक्याकडे जाऊया. सर्वांनी त्याचे टिंबटिंब केले. जर तो हारून आला असेल तर त्याचं सांत्वन करतील. सांत्वन म्हणजे एखादा व्यक्ती दुःखात असेल तर त्याची समजूत घालणं, त्याला म्हणायचं सांत्वन करणं. मग तो जर हारून आला असेल तर सर्वजण त्याचं सांत्वन करतील, परंतु हारून आलाय का जिंकून आलाय आपल्याला अजून माहीत नाही. सर्वांनी त्याचे काय केले? सांत्वन केले, संरक्षण केले, नमन केले की अभिनंदन केले, आपल्याला अजूनही समजू शकत नाही. म्हणून मग आपण तिसऱ्या वाक्याकडे वळूया. हे टिंबटिंब गुरुजींच्या मार्गदर्शनाने मिळाले असे तो नम्रपणे म्हणाला. हे मिळाले, काय मिळाले? हे अपयश मिळाले. हे अपयश गुरुजींच्या मार्गदर्शनाने मिळाले असं कुठला विद्यार्थी म्हणतो का? गुरुजीचं जर मार्गदर्शन असेल तर काय मिळतं?
यश.
यश मिळतं. मार्गदर्शन जर मिळालं योग्य तर काय मिळतं? यश मिळतं, अपयश मिळत नाही. त्याच्यामुळे हे यश. आता इथं प्रोत्साहन आणि आशीर्वाद असे दुसरे पण दोन पर्याय आहेत, पण हे प्रोत्साहन गुरुजींच्या मार्गदर्शनाने मिळाले, कारण आता तो यश मिळाले म्हणजे जिंकून आलेला असणार हे नक्की आहे. त्यामुळे इथं प्रोत्साहन किंवा आशीर्वाद हे दोन शब्द बसू शकत नाहीत. म्हणजे आपल्याला तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर मिळालं की वरच्या प्रश्नाची उत्तरं मिळत जातात. इथं तिसऱ्याचं उत्तर काय आलं?
यश.
यश, म्हणजे पर्याय क्रमांक तिसरा आपलं योग्य उत्तर आलं. मग त्यानं जर यश मिळवलं असेल तर सर्वांनी त्याचं काय केलं असेल? सर्वांनी त्याचं अभिनंदन केलं असणार आहे.
अभिनंदन.
आणि मग तो सामना जिंकून परत आला. आता आलं का लक्षात सुसंगत वाक्यांचा परिच्छेद कसा सोडवायचा? हा सुसंगत वाक्यांचा परिच्छेद म्हणजे एका विशिष्ट प्रसंगाशी संबंधित किंवा एखाद्या घटनेशी संबंधित किंवा एखाद्या व्यक्तीशी संबंधित तीन वाक्य दिलेली असतात. या तिन्ही वाक्यांचा एकमेकांशी संबंध असतो. तो संबंध आपण समजून घेऊन वाक्याच्या तिन्ही वाक्य वाचन करून त्यांच्या उत्तरापर्यंत पोचायचं असतं. पुन्हा एकदा सांगते, पहिलंच वाक्य वाचून उत्तराची घाई करायची नाही. तीनही वाक्य वाचून मग आपल्याला आपली उत्तरं योग्य पद्धतीनं समजत जातात आणि मग तशा पद्धतीनं आपण आपली उत्तरं निश्चित करत जायचं. आलं लक्षात? चला.